तेल्हारा तहसीलवर शेतकरी शेतमजुरांचा भव्य आसूड मोर्चा. यावर्षी पावसाळ्याच्या सुरुवातीलाच हवामान खात्याने मान्सून महाराष्ट्रात लवकर धडकणार असा अंदाज लावला होता. तो आलाही. सुरुवातीला शेतकरी शेतमजुरांच्या मनासारखा पाऊस देखील झाला. अनेक शेतकरी व शेतमजुरांनी स्वप्न पाहिली, परंतु या अतिवृष्टीने शेतकऱ्यांच्या स्वप्नांचा चुराडा केला. शिवाय विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस राजकारण्यांनी नाना तऱ्हेची आश्वासने दिली होती. त्यात शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू हे एक ठळक आश्वासन. निसर्गाचा लहरीपणाचा फटका संपूर्ण महाराष्ट्रालाच बसला. कर्जमाफीसाठी शेतकरी आर्त टाहो फोडत आहे. परंतु गेंड्याच्या कातडीसम शासनाला शेतकऱ्यांची काही एक सोयरसुतक नाही. अशातच एका छोट्याशा खेड्यातील तरुण पेटून उठतो व लोकांना संघटित करून या झोपेचे सोंग घेणाऱ्या शासनाला जागे करण्याचा प्रयत्न करतो. तो.